पाणी बदल ना, किती एकाच पाण्यात किती कपडे धुशील? बस झालं आता, बदलते पाणी.
काय तर बाई, काय म्हणे धरण उसाला आणि कोरड घशाला. वीस लिटर पाण्यामध्ये पाच जणांचे कपडे धुवायचे आणि शासन म्हणतंय उघड्यावर शौचात जाऊ नका. घरात पाच माणसं, आता प्रत्येकाने शौचात जायचं म्हणल्यावर कमीत कमी दहा लिटर पाणी नको का? एक तर वीस वीस दिवसाला पाणी येतंय आणि विसाव्या दिवशी पाणी आलं की साठवायला जागा नाही. अहो या पाण्याशिवाय माणसाने जगाव तरी कसं? आणि नेते लोक नुसतं थापा मारतेत, आम्ही हे करू आम्ही ते करू. निवडणुका आल्या की नुसतं आश्वासनांचा पाऊस, कामाचा पत्ता नाही. पण यंदा आम्ही ठरवलंय, आम्ही भूल थापांना बळी पडणार नाही. यंदा आम्ही सतीश भाऊ आसाराम गायकवाड व अनुजाताई अमर जगताप यांनाच निवडून देणार.